आ- अंत खळबळ आहे माझा. माझ्यासोबत हे मिड्या पण लावू नये तुम्ही. बाबा, तुम्हाला परिस्थिती घ- घरची सांगितली का तुम्हाला पण रडू येणार आहे.
एवढेशे हं.
बनग्या बडून म्या बोलायला बाजरी केली, फार्म भरील येत. काय सांगायचं तुम्हाला?
पैसे नसायचे जवळ.
पैसे नसायचे, कानातलं कुडूक मोड म्या प- शेवटी फार्म भरा जोड मोडून पैसा दिलेला आहे माझ्या मुलासाठी. अपेक्षा केली की मी एक- तीन मुलं आहेत, मला एकतरी माझा क्लास होऊन होईन.
आई
मालकाची तर अशी इच्छा होती की माझा मुलगा दिव्याच्या गाडीत यावा, अशी भावनिक होती माझ्या मालकाची सुद्धा.
अच्छा.
ती स्वप्न पूर्ण नाही झालं आमचं. आम्हाला ह्याच्यावर बोलू वाटत नाही. असा हृदय खवदळ तू मालक नसताना माझ्या लेकराला मी पाठपुरावा करते की मी शिकीनच मुलाला अजून बी सांगाय सुद्धा येत नाही बाबा.
आई मालक नसताना कसे वाढवले ती?
असं हे झालंय माझा हृदया. हे आम्ही भोळे भाबे माणसं येत.
घाबरून.
ह्या होत्या kinchak navale यांच्या आई. लोकांकडं मजुरी करून किंचकला शिकवलं. एम पी एस सीमध्ये अनेक वेळा मार्क मिळाले, परंतु नोकरी मिळाली नाही. शेवटी नैराश्यातून त्यांनी हे वक्तव्य केलं असं मत किंचकच्या आईने वर्तवलंय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. मी आज मादळमोही सर्कल मधील भडंगवाडी या गावात आलेलो आहे आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईकडे आगेकूच करणार होते, तडकाफडकी अं, ज्या ठिकाणी त्यांनी उपोषण सोडलं आणि मुंबईकडे निघायचा प्रयत्न केला, त्यावेळेस सगळी जनता भावनिक झालेली होती आणि अशाच भावनिकतेच्या भरामध्ये भडंगवाडी भडंगवाडी येथील एक युवक kinchak navale हा राज्य सरकारवरती बोलत असताना फडणवीस यांच्याबद्दल त्यांनी अ, जातीचा उल्लेख करून भावनेच्या भरामध्ये वक्तव्य केलं आणि त्यानंतर kinchak navale यांना अटक झालेली आहे. सरकारने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून अ, अनेक मराठा मुलांना अडकवलेला आहे. त्यानंतर नेमका भडंगवाडी या गावातील त्यांच्या कुटुंबाच्या आणि संपूर्ण गावकऱ्यांच्या भावना काय आहेत, त्या भावना जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत kinchak navale यांचे चुलते आहेत, त्यांच्या नेमकं काय भावना आहेत आपण जाणून घेऊयात. अ, काका, काय सांगाल, आज किंचकला अटक झालेली आहे?
किंचक गुन्हेगार नव्हता.
हम्म, हम्म.
किंचक गुन्हेगार नसून आणि तो म्हणला बी नाही, जीवी मारण्याच्या धमक्या दिल्या बी नाही त्यांनी, तरी त्याच्यावर त्यांनी त्यांनी आरोप केला.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी फक्त राजकारणात हे आम्ही संपू एवढा त्यांचा शब्द गेलेला आहे.
अच्छा. म्हणजे अ, जे काही अ, तीन मिनिटात ब्राह्मण संपवू किंवा फडणवीसला संपवू, म्हणजे राजकीय आयुष्य संपवू असं वक्तव्य करण्याचा हेतू.
राजकीय आयुष्य राजकीय आयुष्य संपू असा हेतू होता.
अच्छा, असा हेतू होता.
अशा हेतूने बोलला आणि त्यांनी <coughs> जीव्या मारण्याच्या धमक्या दिल्या म्हणून खोटी कारवाई केली.
बरं, काय सांगाल, किंचक लहानपणापासून तुमच्यापाशी वाढलाय, कसा स्वभाव आहे त्याचा लहानपणीपासून? कधी
त्याचा त्याचा स्वभाव एकदम चांगला आहे.
बर, कधी वाद वगैरे यापूर्वी गुन्हा?
कुठे कधीच नाही. कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जा, कुठं गुन्हा नाही, फेना नाही, काही नाही.
बर.
तर हे याने उदान केसमध्ये त्याला उचललं.
आज एक चुलते आहात तुम्ही, काय भावना आहेत? वाईट वाटते त्याला अडकवलं तुम्ही?
आता वाईट वाटणारच ना, गुन्हा नसून जर अडकलं म्हणलं वाईट वाटणारच ना.
हम्म, हम्म.
तर ते ह्या सरकारचं जी म्हणणं आहे
हम्म.
की मोठाले घोटाळे करणारे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही का की ते म्हणतात आम्हाला आरक्षण नको, आणि हे आरक्षण मागणाऱ्यावर मात्र सरसकट गुन्हे दाखल करून लोकांना उचलायला लागले.
हा. काय सांगाल, असं राज्य सरकार सांगतंय की किंचकनी भडकाऊ भाषण केलं, तीन मिनिटात बामण संपू म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
आ- त्याच्यावर गुन्हा दाखल केला, पण हे पाय तोडू म्हणले ह्यांच्यावर का गुन्हा नाही दाखल केला?
हा. हा. हा.
हा, मग ते पाय तोडू म्हणणारे ते म्हणतात आम्हाला आरक्षणची गरज नाही म्हणून त्यांना माफ आहे सगळं.
हा. हा.
आणि हे जी आरक्षण मागणारे आहेत यांनी गुन्हा नाही केला तरी त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकून त्यांना उचलायला सुरुवात केली.
हा. म्हणजे सरकार कुठेतरी खोटे गुन्हे दाखल करतंय म्हणायचं तुम्हाला.
खोटे गुन्हे दाखल करते.
बर, काय सांगाल, हे आहेत kinchak navale यांचे बंधू, काय सांगाल, आज किंचकला अटक केलेली आहे आणि विशेष म्हणजे तुमच्या परिसरातल्या पोलिसांनी नाही तर मुंबई पोलिसांनी येऊन त्यांना नेलेलं आहे.
अ, तुम्ही बघा किंचकचा व्हिडिओ तुम्ही बारकाईने बघा. किंचक काय म्हणला, आम्ही असं खड्यासारखं उचलून बाहेर फेकू, राजकीय पाटलावरून उचलून फेकू, तुमचं राजकीय अस्तित्व आम्ही संपू, हा तिची भाषा आहे. आणि ह्या भाषेवर तुम्ही अ, कसं असतं, गृहमंत्री तुम्ही ना, तुम्ही तुमच्या ताकदीचा जोर लावता. तुम्ही कुठं ब- मुंबई, कुठं भडंगवाडी, तुम्ही इस- इथं उचलून बंदुकाधारी पोलीस पाठवले चार चार गाड्या तुम्ही, आणि इथून उचलून नेलं तुम्ही राव. हे सरळ सरळ तुमची दडपशाही दंडमशाही आहे. तुम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. मागासवर्गीय आयोगाने डायरेक्ट सांगितलंय मराठा समाज मागास आहे, तुम्ही आरक्षण देऊन टाका आणि विषय संपून टाका ना. किंचक काय असा का आतंकवादी नाही आहे. किंचकड आतापर्यंत एन सी पण नोंद नाही कुठल्या पोलीस स्टेशनला. मी गृहमंत्र्याला हात जोडून विनंती करतो, तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, हेच मराठी तुम्हाला डोक्या घेऊन नाचतील.
ह्या आहेत kinchak navale यांच्या पत्नी आहेत. ताई, काय भावना आहे आज तुमच्या पतीला पोलिसांनी उचलून नेलेलं आहे आणि त्यांनी जे वक्तव्य केलंय, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांनी काही चुकीचं वक्तव्य केलेलं नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना म्हण असं म्हणायचं होतं की आम्ही फडणवीस साहेबांना राज राजकारणातून संपवून टाकू. ते आज आमच्या गोष्टीचा विचारच करत नाही ना. आम्ही सामान्य जनतेने कुणाकडून अपेक्षा ठेवायची? कुणाकडून आम्ही तुम्हाला निवडून देतो याचा अर्थ आम्ही तुमच्याकडूनच अपेक्षा ठेवणार ना. आणि साधी अपेक्षा आहे हो, तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलंच आहे ना ऑलरेडी, मग ते ओबीसी मधून द्या ना. तुम्ही का म्हणून आमचा इतका विचार करत नाहीत? आज गेली आठ महिने झालं जरांगे साहेब इतकं ब- उपाशी राहून आंदोलन करतायत आणि तुम्ही साधा विचारही करत नाही. हा, आणि त्या त्या दिवशी जरांगे साहेबांच्या नुसतं डोळ्यातून पाणी आलं म्हणून माझ्या पतीनी जे वक्तव्य केलं ते बरोबर केलंय. देतच नाहीये. तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही आलात का त्यांच्या भेटीला? घाबरून आला नाहीत आणि तुम्ही आज वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळ्या बाईट्स देतात, काय उपयोग आहे ह्याचा? कोण तसं कोण आलं इथे? कोणता मंत्री आलाय? कोणते संत्री आले? सांगा ना, कोण आलं इथे? कुणीच नाही. आणि विचारही करत नाहीत साधे सामान्य जन. तुम्ही विचार केला, तुम्ही अ, मागासवर्गीय आयोग लावले सगळे, आणि त्याच्यामध्ये सिद्ध झालंय ना मराठा समाज हा मागास आहे. असं नाही की सगळेच श्रीमंत आहेत, कुणाची परिस्थिती गरीब आहे, कोणा, प्रत्येक समाजामध्ये ते आहे. आम्ही असंच म्हणत नाही की मराठा समाजामध्येच सगळे गरीब आहेत किंवा श्रीमंत आहेत, प्रत्येक समाजामध्ये ते आहे. आणि तुम्ही सगळ्यांचा विचार करतात, मग आमचा का विचार करेना? आणि केलात तुम्ही विचार, दहा टक्के आरक्षणाचा केला, मग ते ओबीसी मधून द्या ना. असं सेपरेट आरक्षण जे टिकणार नाही, पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण टिकत नाही. तुम्ही ते पन्नास टक्क्याच्या वर दिल्यावर तुमचा तो कोण सदावर्ते तो ते आरक्षण परत हे करून टाकेल ना. तुमच्या ऑलरेडी तयारच आहेत लोक.
आज पती जेलमध्ये किंवा पोलीस कोठडीमध्ये आहेत, तर एक पत्नी म्हणून तुम्ही आज एकट्या पडलेल्या आहेत, काय वाटतंय की सरकारने तुमच्या पतीला नेलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये?
त्यांनी विचार करावा आणि त्यांना सोडून द्यावं. त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही. हे मी शेवटपर्यंत मी हेच म्हणणार आहे की त्यांनी काही चुकीचं बोललेलं नाही आहेत ना.
बर.
आणि दोन हजार चोवीसला ही सगळी जनता त्यांना दाखवून देईल की काय करायचंय.
आज आज जरांगे पाटील आज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करत असताना शरद पवार यांचा सहसंबंध जोडला जातो. आज तुमची फॅमिली देखील राजकारणामध्ये सक्रिय आहे, तुम्ही आज गावचे सरपंच आहात, तर एक नवले कुटुंब नेमकं खरंच शरद पवार गटासोबत आहे की अजित पवार गटासोबत आहे की आतापर्यंत नेमकं तुमचं राजकीय म्हणजे हे काय गोष्टी आहेत?
नाही, आम्ही आम्ही अजितदादा गटाचे आहोत हे जग जाहीर आहे. परंतु आमचा बंधू बोलताना अजितदादाला पण बोललेला आहे, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून अशी आम्ही माणसं नाहीत.
हा हा.
आम्ही आज आमचा बंधू बोलताना अजितदादाला बी धारेवर धरलेले.
पण आज मीडियामध्ये असं पसरवलं जात आहे की kinchak navale हे शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत म्हणून असं बोललंय आणि यांना बोलवणारे शरद पवार आहेत, अशा जे आरोप केले गेले.
नाही नाही, शरद पवाराचा आमचा संबंध नाही. आम्ही अजितदादा गटाचे आहोत आणि आम्ही सरपंच आहे, आमची आई सरपंच आहे, पण आम्ही अजितदादा गटाचे आहोत हे जग जाहीर आहे.
तर आज आई म्हणून एक काय भूमिका आहे? आज तुमच्या मुलाला गावामध्ये पोलीस येत आहेत, उचलून नेत आहेत, त्यानंतर एक आईची भावना काय नाही?
आईची भावना निर्दोष माझ्या लेकाला सोडा, माझ्या लेकाची चुकी काही नाही झाली, बोलण्यात सुद्धा नाही झाली आणि कोण्या नेत्यावर सुद्धा ती माझा मुलगा बोलला नाही. त्याचं भरपूर शिक्षण झालंय आणि बाबा म्या राब राब कापूस येथून माझ्या लेकाचं भरपूर शिक्षण केलं स्वतःच्या बळावर. हा, म्या कुणाचा असं याजानी सुद्धा पैसा नाही काढला. की हे आ- अंत खळबळ आहे माझा, माझ्यासोबत हे मिड्या पण लावू नये तुम्ही.
आई आज एवढी मेहनत
हा हा मेहनत करून मी आता पन्नास साठ किलो कापूस येते आणि माझ्या मुलाबाळासाठी शिक्षणाला अं, कष्ट करून पुरवते की माझा एखादा तरी मुलगा खलास होऊन व्हावा.
एवढी मेहनत करून शिकवलंय आज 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 हा
माझा मुलगा जरी शिकून बसला तरी माझ्या नातू पंतू सगळ्या जनता की व्हावा ह्यांचा इजे, म्हणून माझी अपेक्षा माझ्या भडंगवाडी गावातून सुद्धा.
हम्म हम्म. आज हम्म हम्म. आज एवढं मेहनत करून लोकांची तिथं मजुरी करून कापूस वेचून तुम्ही लहानपणापासून मुलाला वाढवलं, शिकवलं, तरी देखील नोकरी भेटली नाही, यासाठी आरक्षणाची मागणी आणि आज ते आरक्षण भेटत नाही म्हणून कुठेतरी पाऊल उचललाय, म्हणून हे सगळं घडलंय.
हा. अ- हा हा.
तर आज एक आईच्या अंतकरणाला खरंच दुःख होत.
माझ्या मुलाला निर्दोष ते काय नाव मला येत नाही, त्यांनी सोडून द्यावा की माझा कोणत्या नेत्या बाबती कशा बाबती आमचा काही नाही, सगळे आमचे देव म्हणून येत, आम्ही कोणा सगळंच हे बोलत नाही.
हा हम्म हा अच्छा, मुलाला सोडायला पाहिजे हीच भावना आहे.
हा हा काही सुद्धा नाही. मी अजून कापूस याची त्यांना माझ्या मुलाबाळासाठी की मला नोकरी काहीतरी भेटावं, माझ्या मुलाचं शिक्षण भरपूर झाले. बाबा तुम्हाला परिस्थिती घ- घरची सांगितली का तुम्हाला पण रडू येणार आहे.
एवढे शि हम्म.
बनग्या बडून म्या मुलाला बाजरी केली, फार्म भरील येत, काय सांगायचं तुम्हाला?
पैसे नसायचे जवळ.
पैसे नसायचे, कानातलं कुडूक मोड म्या प- शेवटी फार्म भरा जोड मोडून पैसा दिलेला आहे माझ्या मुलासाठी. अपेक्षा केली की मी एक तीन मुलं आहेत, मला एकतरी माझा कलास होऊन होईन.
आई शिकवताना काय भूमिका भावना असायची की लेकरू कुठेतरी लागल असं वाटत?
हा, मग माझ्या आता ह्या जनती गावातले तीच भावना आहे की आमच्या मुलासाठीच आरक्षण पाहिजे.
हम्म. तिन्ही मुलाला शिकवलं.
हा, तिन्ही मुलाला शिकवलं, नववी पस्तर मुलगी शिकली, मुलगी मालकाची तर अशी इच्छा होती की माझा मुलगा दिव्याच्या गाडीत यावा, अशी भावनिक होती माझ्या मालकाची सुद्धा.
अच्छा.
की स्वप्न पूर्ण नाही झालं आमचं, आम्हाला ह्याच्यावर बोलू वाटत नाही. असा हृदय खवदळ तू मालक नसताना माझ्या लेकराला मी पाठपुरावा करते की मी शिकीनच मुलाला अजून बी
आई मालक नसताना कसे वाढवले तीन लेकर मालक नसताना?
कष्ट करत मालक होते ना.
त्यावेळेस होते.
हा, त्यांची मुलं की शिकावं माझे मुलं.
कधी झाला देहांत त्यांचा?
आता बरंच झालंय ना, सांगाय सुद्धा येत नाही बाबा, असं हे झालंय माझा हृदया.
पाच वर्ष.
हे आम्ही भोळे भावे माणसं येत, घाबरायचं काय नाही, मीडियाला घाबरत नाही मी.
घाबरू नका आई, आम्ही सगळे सोबत आहोत, सगळे सोबत आहोत आम्ही, काय सगळे सोबत आहोत आम्ही.
कुठं भाषण करते की अशी गादी भेटली मला भाषण करावं लागतंय, हे दुःख उमजळत ना.
नाही, तुमच्या आईची माया समजू शकतो, आज तुमच्या भावना समजू शकतो.
हम्म. ते काय नाव आहे नेत्याचं, त्यांनी माझ्या मुलाला निर्दोष सोडून द्यावा की माझ्या गावाची भावना आहे की आम्हाला आरक्षण द्यावा की सगळ्या मुलाबाळाचं कल्याण होईल. आमचं तर गेलं कष्टात जन्म, पण आमच्या नातू पण तू त्यांचं होईल ना हे.
आज तुम्ही सगळ्या गावकरी आहेत, तुमच्याही डोळ्यात पाणी आहे, काय वाटतंय नेमका एकंदरीत?
आम्हाला काही नाही वाटत, आम्हाला आरक्षण
आरक्षण भेटलं पाहिजे. आज तुमच्या गावातला मुलगा आरक्षण हम्म.
मुलाचे लग्न होतात का? तुम्ही आरक्षण देत नाहीत आमच्या मुला शिकून काय उपयोग होता? आज लग्न होतात का? ते म्हणजे आम्हाला नोकरदारच पाहिजे.
हम्म.
कुठून आज तुम्ही देत नाहीत आमचे लेकरं शिकून, तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीत, कसे लग्न होणार ते सांगा ना तुम्ही.
आरक्षणामुळे नोकरी नाही भेटत.
हा, आरक्षण नाही, तुम्ही नोकरला तुम्ही पुढे होणार ना, लग्नात ना तुम्ही किती शिक्षण झालं तरी. हा, दुसऱ्याची कशी लागत, आमची कशी लागत मराठीची?
काय काय सांगाल, तुमच्याही डोळ्यात पाणी आलंय, काय सांग?
काही नाही, आमचे बी आम्हाला वाटतं असं बोलू सुद्धा वाटत नाही. इतकाच kinchak navale चांगला होता आमच्या गावात. सरपंच झाल्यापासून काहीच कोणाचा वाद नाही.
कधीच नाही.
हा हा आणि तिकडे कशाला गेला सरकारपाशी वाद घालायला? एक सौन म्हणून गेला असेल, त्याचा काय हिशोब आहे का?
हा हा.
पण एवढं कम त्यांनी हे लय तड तड धरली, पण आम्ही बी तड धरणार, आरक्षणच घेणार आहेत आम्ही बी.
आरक्षण घेतल्याशिवाय मागं नाही हटणार.
हा, मागच हटणार नाही तर जाऊन द्या आमचा राहून द्या, तुम्हाला कौरक राहून द्यायचा तौरक, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटतच नाही.
सोडून द्यावा माझ्या मुलाला साहेब, तुम्ही बी मीडियावरची येत, आजची आज ही बातमी बघा, आईचं हृदय कसा खवळला म्हणून माझ्या मुलाला निर्दोष त्या फडणवीस साहेबांनी सोडून द्यावा की त्यांच्यावर बी आमचं नम्र विनंती आहे की काही नाही आमचं तुमच्यावर हे.
हा.
आम्हाला आरक्षण दिलं की हा आमच्या साऱ्या म- गाव माझ्या मुलासाठी रडतं. माझ्या लेकरांनी मुतारी काढली, माझं गाव राज्यात निवडून आणलं, मुतारी भरायचं इतकं शिक्षणाचं लेकरू पण आणि महिला आहे आमच्या गावातल्या.
बर. काय आज मुलगा आहे की मुलगी आहे ती तुम्हाला?
एक मुलगा एक मुलगी आहे.
मुलगा आहे. किती वर्ष वय त्याचं?
हा चार वर्षाच आहे.
अच्छा. आज या लेकरांसाठीच ही लढाई आहे म्हणून.
हा, त्यांना माहितही नाही वडील कुठं गेलेत.
साऱ्या गावाची आमच्या लढाई बा साहेब त्याच्यासाठीच आहे.
तो म्हणतो, अं, त्याला माहित होतं ना, जाताना त्यांनी सांगून गेले होते की मी जरांगे साहेबांना भेटायला चाललोय, त्यांची तब्येत ठीक नाही.
कुणाच्या तोंडाला माईक लावा, त्यांची इच्छा हीच आहे.
हम्म.
तर अं, तो म्हणतो की माझे बाबा जरांगे साहेब डोळे उघडणार आहेत आणि माझे बाबा आरक्षण आणल्याशिवाय घरीच येणार नाहीये,
फोन ठेवून दिला त्यांनी.
अच्छा, असं सांगितलं.
असं म्हणतो तो.
कुठे गेले बाबा? चॉकलेट आणले का नाही?
म्हण ना बाबा कुठे गेले सर?
फोन केला का नाही तू?
आज एक दिवस माणूस घरी नसेल तर आपल्याला कसं वाटतं? आणि माझी मुलं तर आठ दिवस झालं बाबा बाबा म्हणतात, पण दिसतच नाहीत समोर. विनाकारण त्यांना त्यांनी अडकून ठेवले आणि सरकारने त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यावे.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. एक नवलेला अटक करणाऱ्या सरकारचा, मराठा अन्याय करणाऱ्या सरकारचा. एक मराठा, एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण. एक मराठा.
असं.